नमस्कार, मी निवेदक Dattatray Mujmule, star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माणूस पैशाने किती मोठा आहे यापेक्षा कर्तृत्वाने किती मोठा आहे हे जीवनात अधिक महत्त्वाचं असतं आणि त्यातच शिक्षकी पेशा म्हटलं की ज्ञानदानाचं पवित्र कार्य समोर येतं. मात्र ज्ञानदानाचं पवित्र कार्य अनेक जण करतात, मात्र काही थोडकीच गुरुजी विद्यार्थ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या स्मरणात राहतात. असंच एक उदाहरण म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनेगाव येथील सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले जयराम मांगडे. आनेगावसारख्या गावामध्ये तब्बल वीस वर्ष त्यांनी सेवा दिली. अत्यंत प्रामाणिक पवित्र ज्ञानदानाचे कार्य करत गावकऱ्यांना आपलंसं साकारत शाळेचं रूपही त्यांनी पालटलं. विद्यार्थी घडवले, त्याचबरोबर गावाला शिस्त लावण्याचे काम देखील त्यांनी केलं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांची बदली झाली असता निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यावेळी जयराम मांगडे यांना निरोप देताना अख्खं गाव गहिवरून आलं. मुलगी सासरी नांदायला पाठवत असताना ज्या पद्धतीने गावकऱ्यांची अवस्था होते त्याच पद्धतीने गावातील नागरिक, महिला, विद्यार्थी गहिवरून रडत होते. आपल्या आवडत्या शिक्षकाला त्यांना गाव सोडून जाऊ देऊ वाटत नव्हते. या कार्यक्रमासाठी माजी शिक्षक बहिरवाल सर, केंद्रप्रमुख अर्जुन बोराडे, पत्रकार दत्तात्रय मुजमुले, पत्रकार मनोराम पवार यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रम प्रसंगी अनेक विद्यार्थी, पालक, गावकरी यांनी आपले मनोगत व्यक्त केली आणि त्यातून जयराम मांगडे सर यांनी केलेल्या कार्याला उजाळा त्यांनी दिला. हे सांगत असताना गावकरी गहिरून येत होते. बदली झालेल्या शिक्षकांना निरोप देत असतानाच नवीन शाळेत शिक्षक म्हणून रुजू झालेले धनंजय गुजर आणि श्रीमती बावस्कर यांचं देखील गा स्वागत गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं.
प्रेम हे आजन्म माझ्यासोबत राहत असल्यामुळे मी इथून पुढं कुठल्याही शाळेत जरी गेलो तरी मला काही कमी पडणार नाही. आणि गेलेलो आहे जवळच्या शाळेत, त्याच्यामुळं आपली भेटीगाठी ही सतत होत राहतील. आणि तुम्ही जरी कधीही मला फोन केला, कार्यक्रमाला करा किंवा एखाद्या आडी अडचणीला फोन करा, मी शंभर टक्के मी या ठिकाणी तुमच्यापाशी आल्याशिवाय राहणार नाही. कारण का माझं ते कर्तव्य आहे. मी वीस वर्षे तुमचं प्रेम उपभोगलंय आणि थोडंसं मी लांब गेलो म्हणून तुम्ही दे- केलं, एखादा फोन केला आणि मी नाही म्हणणार नाही. तुम्ही कोणतंही मला वडगावमध्ये असलेलं काम सांगा, मी तुमचं ते काम करल. एखाद्या वेळेस शा- शालेय कामकाजामुळे जर नाही येता आलं तेवढ्यापुरतं मी दिलगिरी व्यक्त करेल, परंतु तुम्ही हाक मारल्यानंतर मात्र मी शंभर टक्के या ठिकाणी येईल.